नमस्कार शेतकरी बंधूंनो, गुप्ताई डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर चला, आज खूप महत्त्वाचा असा विषय आपण या चर्चेसाठी घेतलेला आहे. तर गाय व्यायल्यापासून परत गाभण जाईपर्यंत आपण काय काय काळजी घ्यायची हा आपला आजचा विषय असणार आहे. खूप महत्त्वाचा विषय आहे. तर मी माझ्या गोठ्यावर जे जे प्रॅक्टिकल उपचार करतो ते सगळं काही मी आज तुम्हाला या गोठ्या चर्चेमधून सांगणार आहे. तर चला मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, 4-5 वर्षापासून आपला दूध व्यवसाय चालू आहे. तर ह्या 4-5 वर्षामध्ये असा अनुभव आला की आपली गाय जर रिपीट झाली तर आपला व्यवसाय तोट्यात येतो मित्रांनो. म्हणजे दूध कमी होणं. वेळेवर जर गाय गाभण गेली तर आपलं दूध कमी कमी होतच नाही मित्रांनो, कारण 7व्या महिन्यापर्यंत गाय चांगल्या पद्धतीने दूध देते. जर आपली 5-6 महिने जर गाय गाभण नाही राहिली तर गाईचं दूध पण कमी होतं आणि मग तोटाच होतो मित्रांनो. तर गाय आपली 80 ते 90 दिवसामध्ये गाभणच गेली पाहिजे. तर आपण काय काळजी घ्यायची, तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच सांगणार आहे. गाय व्यायल्यापासून तर परत गाभण जाईपर्यंत आपण काय काय काळजी घ्यायची, म्हणजे आपला दूध व्यवसाय हा नफ्यात येऊ शकतो. तर खूप महत्त्वाचा विषय मित्रांनो.
तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो आज माझ्या गोठ्यातील वर्षभराचं सगळं नियोजन. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, आपल्या गोठ्यावर आपल्या नोंदी ठेवणं खूप महत्वाचं आहे. म्हणजे गाय गाभण कधी राहिली, कधी गायीची डिलिव्हरी झाली, कधी परत आपल्याला औषध सोडायचं, हे सगळं आपण एका वहीवरती टिपून ठेवणं खूप गरजेचं आहे. तर ह्या नोंदी मी माझ्या प्रॉपर नोंदी ठेवतो. गाय हिटवर कधी आली, आता हिला आपण औषध कधी सोडायचं, हे सगळ्या नोंदी ठेवतो मी माझ्या गोठ्यावर. तर सर्वप्रथम म्हणजे आपलं डिवर्मिंग प्रॉपर झालं पाहिजे वर्षात. मी 3 वेळेस डिवर्मिंग करतो मित्रांनो, 4-4 महिन्याला. तर माझं रुटीनच असं आहे, पावसाळा चालू व्हायच्या टायमाला एकदा करतो, परत हिवाळा चालू व्हायच्या वेळेस एकदा करतो आणि उन्हाळा चालू व्हायच्या वेळेस एकदा करतो. म्हणजे असं वर्षातून 3 वेळेस जंताचं गोळ्या किंवा औषध देतो मी, बदलून बदलून देतो, म्हणजे चांगला रिझल्ट भेटतो मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, गायची डिलिव्हरी व्हायच्या 4-5 दिवस अगोदर चांगल्या कंपनीचं कॅल्शियम गायला देणं गरजेचं आहे, म्हणजे गायची एनर्जी टिकून राहते. चांगल्या कंपनीचं कॅल्शियम द्यायचं. डिलिव्हरी म्हणजे एक 8-10 दिवस दिलं तरी चालतं डिलिव्हरी झाल्यापासून. तर चांगल्या कंपनीचं कॅल्शियम घ्यायचं.
आणि कॅल्शियमचा विषय झाला आपला. आता जे जार पडायचं औषध असतं त्याच्याविषयी सांगतो मित्रांनो. तर वीरबॅक कंपनीचं औषध भेटतं, 1 लिटरमध्ये असतं ते. दुसऱ्या पण कंपनीचे खूप औषध आहे, पण ते 1 लिटरमध्ये अवेलेबल नाही आहे. तर वीरबॅक कंपनीचंच जार पडायचं औषध घ्यायचं मित्रांनो, 1 लिटर आणायचं आणि 100 ते 125 ml पाजायचं गायची डिलिव्हरी झाल्या झाल्या. आणि नंतरचा विषय असा आहे मित्रांनो, 10 दिवस आपण 100-100 ml त्या गाईला जाराचं औषध द्यायचं मित्रांनो. खाद्यातून द्या तुम्ही, जशी खाईल तसं देऊ शकता, नाही तर पाजलं तरी चालतं. तर खाद्यात 10 दिवस आपण ते जार पडायचं औषध आहे ते 100-100 ml द्यायचं. आणि 10व्या दिवशी काय करायचं मित्रांनो, वेबॅक कंपनीचंच लिक्झन नावाने जे पिशवी साफ करायचं औषध आहे ते 10व्या दिवशी सोडून घ्यायचं मित्रांनो. लिक्झन नावाने येतं ते. तर असा विलाज केल्यामुळं काय होतं मित्रांनो, तर गाईच्या पिशवीमध्ये सगळी जी घाण असते ती सगळी घाण पडून जाते मित्रांनो 10 दिवसामध्ये. तर 10व्या दिवशी आपण औषध सोडल्यानंतर 100% 3 महिन्यामध्ये, 2.5 ते 3 महिन्यामध्ये गाय माझावर येते मित्रांनो. तर पहिल्या माजायला आपण परत लेकझन नावाचं जे औषध आहे पिशवीमध्ये सोडायचं, ते औषध पहिल्या माजाला सोडून घ्यायचं. आणि पहिला माजाला औषध सोडल्यानंतर परत 20-21 दिवसामध्ये गाय परत माजावर येते मित्रांनो. तर त्या जो माज येईल, दुसरा माज आला तर त्या माजाला भरून घ्यायचे मित्रांनो. आणि MSD कंपनीचं रिसेप्टल जे औषध आहे ते औषध इंजेक्शन मारायचं मित्रांनो.
पशुपालक मित्रांनो, खूप महत्त्वाचा असा विषय आहे, त्याविषयी आज मी माहिती सांगितली. तर तुम्ही एक गाय असेल, 2 गाय असेल, 5 असेल, 10 असेल, तुम्ही तुमच्या गोठ्यावर असं जर नियोजन केलं तर 100% तुमची गाय गाभण जाईल मित्रांनो 3 महिन्याच्या आत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.